आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भाक्षी मल्हार हिल कॅम्पसमध्ये अवतरली प्रतिपंढरी. सटाणा. आई आशापुरी सामाजिक व शैक्षणिक संस्था संचालित मल्हार हिल कॅम्पसमधील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला प्रतिपंढरी अवतरल्याचा अनुभव, वारकऱ्यांच्या वेशभूषेतील लहान मुले, पालखी मिरवणूक, विठुनामाचा गजर अशा विठ्ठलमय वातावरणात विद्यालयात विद्यार्थी व शिक्षकांचा रिंगण सोहळा. या प्रसंगी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. या प्रसंगी मनाचे दाम्पत्य महा मानाचे दाम्पत्य, महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार, वारकरी संप्रदाय नाशिक विभागीय अध्यक्ष हरिभक्त पारायण वाल्मिक जाधव महाराज व हरिभक्त पारायण योगिता जाधव यांच्या हस्ते पालखी पूजन झाले. माजी मुख्याध्यापक अरुण ततार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष भालचंद्र कोठावदे, शाळा विकास अधिकारी निर्मला येवला, तुषार जाधव, हर्षाली जाधव, विनोद अहिरे, जयश्री अहिरे, प्रकाश पाटील, किरण सोनवणे, नंदकिशोर शेवाडे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मुख्याध्यापक पंकज दात्रे यांनी आपल्या प्रास्ताविकातून वर्षभरातील विविध उपक्रमांची माहिती दिली व गुणवत्तापूर्ण संस्कारक्षम शिक्षणाची हमी दिली. हरिभक्त पारायण वाल्मिक महाराज यांनी विद्यालयातील विविध वेशभूषेत आलेल्या बालगोपाळांमध्ये खऱ्या अर्थाने पांडुरंगाचे दर्शन होत असल्याचे उद्गार काढले. प्रसंगी विभाग प्रमुख सारिका शिंदे, अमोल गातवे, शेखर अहिरे, गोकुळ दात्रे, स्वाती दात्रे, कल्याणी गायकवाड, नेहा अहिरे, पवन नाडेकर, ज्ञानेश्वर सोळंके, शिंदू पवार, रेखा अहिरे, सविता अहिरे, स्नेहल वाघ, सविता चव्हाण, पूनम जाधव, वृषाली विस्पुते, ऋतुजा राऊंदल, वैभव नेरकर, मनीषा सोनवणे, चित्रा वाघ, नम्रता बधान, पूनम अहिरे, सोनाली गातवे, पूनम पवार, गायत्री देवरे, मीनाक्षी शिंदे, शारदा शेवाडे, गायत्री पगार, अश्विनी पगार, नीलम शेवाडे, मानसी शिवदे, निकिता वाघ, वैष्णवी दुबे, स्नेहा निकम, मयुरी रौंदळ, गीतांजली वाघ, गायत्री देवरे, निर्मला रौंदळ, रोहिणी सोनवणे, किरण मोरे, नितीन सोनवणे, मनीषा गुंजाळ, रोहित पवार आदी शिक्षकांचे सहकार्य लाभले. बागलाण वृत्तांतसाठी मनोज पिंगडे.